योग्य दिलेलं आहे की आपल्या 25 भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं आणि ते त्याचा बदला घेण्यासाठी म्हणून हे ऑपरेशन केलेलं आहे आणि त्याला नाव पण एक योग्य नाव दिलेलं आहे. त्याबद्दल भारत सरकारचं अभिनंदन. 6च्या बातम्यांमध्ये भारत सरकारने, भारतीय सैन्याने 9 ठिकाणी एकदम हल्ले केले आणि आतंकवाद्यांचे तळ नष्ट केले. हे ऐकून एकदम अभिमानाने छाती भरून आले. गेले 2-3 दिवसापासून देशातल्या 200 ठिकाणी मॉकड्रिल घेणार आणि असं एक वातावरण निर्माण केलं गेलं, ज्याच्यावरून पाकिस्तान्यांना वाटलं की बहुतेक भारत आता घाबरलेला आहे आणि त्यामुळे हे सगळे मॉकड्रिलचे वगैरे प्रयोग करतायत. आणि एकदम रात्री 1 वाजता एकाच वेळेला 9 ठिकाणी हल्ले करायचे आणि आतंकवाद्यांचे तळ नष्ट करायचे आणि ज्याच्यात सुमारे 1000 आतंकवादी मारले गेलेले आहेत. हे ऐकून आपला ऊर एकदम भरून येतं आणि त्याच्याबद्दल मोदी सरकारचं आपण अभिनंदन केलं पाहिजे.